श्री स्वामी समर्थ. नवरात्रीची नववी माळ कोणती, या दिवशी कोणता नैवेद्य अर्पण करावा, घटाला कोणती माळ घालावी याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. ही देवी कमळावर बसलेली असते. देवी सिद्धिदात्रीची पूजा केल्याने आयुष्यात सर्व सिद्धी प्राप्त होते असं मानले जाते. देवीच्या पूजेवेळी जांभळ्या रंगातील वस्त्र परिधान करण्यासह या दिवशी या देवीला तिळाचा नैवेद्य दाखवावा किंवा तुम्ही तिळाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवू शकतात. या दिवशीचा शुभ रंग हा जांभळा असून या दिवशी जांभळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून तुम्हाला या देवीची पूजा करायची आहे. या दिवशी तुम्ही तिळाच्या नैवेद्याबरोबर हलवा पुरीचा देखील नैवेद्य देवीला अर्पण करू शकतात. या दिवशी आपल्याला घटाला तुम्ही तुळशीची माळ अर्पण करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला देवीला कुंकुमार्चन देखील करायचं आहे. या दिवशी या देवीची ओम देवी सिद्धिदात्रिये नमः या मंत्राचा जप करून सेवा करायची आहे. तुम्ही जास्तीत जास्त या देवीच्या ओम देवी सिद्धिदात्रे नमः या मंत्राचं नामस्मरण करा. त्याचप्रमाणे नवार्णव मंत्राचं नामस्मरण करा. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही आवर्जून दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करा. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या कुलदेवीचं नामस्मरण करा. नवरात्रीचा नववा दिवस म्हणजे या दिवशी नवरात्रीचा शेवटचा दिवस आणि दहाव्या दिवशी दसरा हा सण साजरा केला जातो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.